नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये दहा बाय दहाचे एक भिंत बांधण्यासाठी विटा किती लागतात त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती सांगितली जाते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये दहा बाय दहाची एक भिंत बांधण्यासाठी विटा किती लागतात, भिंतीची लांबी दहा फूट आणि उंची दहा फूट, म्हणजे सरासरी शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत आहे, म्हणजे एक ब्रासची भिंत आहे. समजले मित्रांनो? आता नवीनची बांधकाम असेल तर विटा किती लागतात हे जाणून घेऊया. नवीनची बांधकाम असेल तर हाफ साईजमध्ये वीट. आता विटांची साईज किती, लांबी नऊ इंच, रुंदी चार इंच आणि उंची तीन इंच असेल, याला हाफ साईजमध्ये वीट म्हणतो आपण नवीनची बांधकाममध्ये. तर विटा किती लागतात, दहा बाय दहाच्या एका भिंतीला नऊशे पन्नास विटा लागतात हाफ साईजमध्ये जर नवीनची बांधकाम असेल तर. फक्त उंचीला तीन इंच it असते. आता त्यानंतर ना जर नवीनची बांधकाम असेल तर फुल साईजमध्ये वीट. आता विटांची साईज किती, लांबीला नऊ इंच, रुंदीला चार इंच आणि उंचीला चार इंच. म्हणजे काय मित्रांनो, हाफ साईजमध्ये जी वीट होती ती उंचीला फक्त थोडीशी कमी होती एक इंचानं, आणि फुल साईजमध्ये जी वीट आहे ती उंचीला चार इंच आहे, म्हणजे या विटाला आपण फुल साईजची वीट म्हणतो. आता या विटा किती लागतात, दहा बाय दहाच्या एका भिंतीला सातशे पन्नास विटा लागतात. समजले मित्रांनो? नवीनची बांधकाम असेल हाफ साईजमध्ये वीट तर नऊशे पन्नास विटा लागतात, फुल साईजमध्ये वीट असेल तर सातशे पन्नास विटा लागतात. आता त्यानंतर ना जर सहा इंचीमध्ये बांधकाम असेल तर सहा इंची बांधकामाला आपण ठोकळा वीट सुद्धा म्हणतो. आता विटांची साईज किती, लांबीला नऊ इंच आणि रुंदीला सहा इंच आणि उंचीला चार इंच असेल तर या विटाला आपण ठोकळा वीट सुद्धा म्हणतो. सहा इंचीमध्ये बांधकाम असेल तर दहा बाय दहाच्या एका भिंतीला तीनशे पन्नास विटा लागतात. समजले मित्रांनो? त्यानंतर न जर नऊ इंची बांधकाम असेल, सहा इंची बांधकाम असेल, चार इंची बांधकाम असेल, सिपोरेक्स विटामध्ये बांधकाम असेल बांधकाम असेल तर याला आपण ए सी ब्लॉक म्हणतो, पांढऱ्या विटा म्हणतो, हलक्या विटाचं बांधकाम असतं, त्या विटा किती लागतात, विटांची साईज लांबीला दोन फूट असेल फिक्स आणि रुंदीला नऊ इंच असेल, सहा इंच असेल, चार इंच असेल आणि उंचीला जर आठ इंच असेल, लांबीला दोन फूट फिक्स असेल आणि उंचीला जर आठ इंच फिक्स असेल, रुंदीला किती जरी असेल तरी मित्रांनो दहा बाय दहाच्या एका भिंतीला पंच्याहत्तर नग लागतात. समजले का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.